S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुडये येथील बँक ऑफ महाराष्ट्रच्या व्यवस्थापकाची बदली रद्द करा. तुडये येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेचे व्यवस्थापक देवश्री तिवारी व लिपिक कुणाल सचदेवा यांची चार महिने होण्याआधीच बदली झाल्याने ग्राहकात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. विभागीय कार्यालय कोल्हापूर यांच्याकडून तातडीने बदली रद्द करावी यासाठी तुडये, हाजगोळी, कोलिक, सरोळी, म्हाळुंगे, ढेकोळी, सुरुते व सीमा भागातील गावातील ग्राहकांनी मागणी केली. तिवारी व लिपिक सचदेवा हे शाखेत हजर झाल्यापासून त्यांनी ग्राहकांना उत्तम सेवा दिली असून शासनाच्या लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक असणारी केवायसी रात्री उशिरा दहा वाजेपर्यंत ते करीत आहेत. त्यांच्याकडून जलद सेवा देण्याचा प्रयत्न होत आहे. दैनंदिन आर्थिक व्यवहार, उद्योग व्यवसायाचे आर्थिक व्यवहार, कृषी कर्ज, शैक्षणिक कर्ज, बचत गटांना अर्थसहाय्य व प्रभावी मार्गदर्शन देण्याचे काम होत आहे. बऱ्याच वर्षानंतर आता कुठे समाधानकारक कामकाज सुरू असताना अधिकाऱ्यांची अचानक बदली झाल्याने परिसरातील ग्रामपंचायती, सहकारी संस्था, व्यावसायिक, ग्राहक व नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. ग्राहकांच्या मागणीचा विचार करून विभागीय कार्यालयाने दोघांच्याही बदल्या तातडीने रद्द कराव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे विभागीय व्यवस्थापक के सुनीता डी यांच्याकडे केली. तत्पूर्वी भागातील सरपंच विलास सुतार, शीतल पवार, आशा गावडे, विठाबाई उसनकर, ज्ञानेश्वर नाईक व मारुती पाटील यांनीही ग्रामपंचायतीत मागणी रद्द करण्यासाठी ठरावाद्वारे मागणी केली आहे. यावेळी हर्षवर्धन कोळसेकर, रजत हुलजी, परशुराम मोहिते, विक्रम पाटील, विनायक पवार, उत्तम पाटील, मितेश पाटील यांनी केली.